हरे कृष्णा. प्रातःकालीन भगवत चर्चेमध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण अ, गौ अ, निताई गौर आणि कुंज बिहारींच्या चरणाशी प्रणाम करून आपल्या आजच्या श्लोकांना आपण प्रारंभ करत आहोत. अ, श्लोक क्रमांक पाच आणि सहा यामध्ये आपल्याला चार कुमार आणि नरनारायण अवतार, ज्ञान, तपस्या आणि अ, भ्रमापासून मुक्तता याविषयी आपल्याला मा- माहित करून घ्यायला मिळेल, माहिती मिळेल यांची आपल्याला. अ, ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी.
नैष्टिकी.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.
अं, श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य, श्लोक क्रमांक पाच आणि सहा. तप्तम तप विविध लोक शुश्रूषया मे.
तप्तं तप विविध लोक शुश्रूषया मे.
आदौ सणात स्वतपस सह चतुस्सन अभूत.
आदौ सनात स्वतपस स चतुसनः भूत.
अभूत. प्राक कल्प संप्लव विनष्टम इह आत्मतत्त्वम.
प्राक कल्प संप्लव विनष्टम इह आत्मतत्त्वम.
सम्यक जगात मुनयः यत् अचक्षत आत्मन.
सम्यक जगात मुनय यत अचक्षत आत्मन.
धर्मस्य दक्ष दुहितरी अजनिष्ट मूर्त्याम.
धर्मस्य दक्ष दुहितरी अजनिष्ट मूर्त्याम.
नारायणः नर इति स्वतपः प्रभावः.
नारायणः नर इति स्वतपः प्रभावः.
दृष्ट्वा आत्मन भगवतः नियम अवलोपम.
दृष्ट्वा आत्मनः भगवतः नियम अवलोपम.
देव्य तु अनंग पृतना घटितुं न शेकुः.
देव्यः तु अनंगपृतना घटितुं न शेकुः.
तप्तं तपः विविध लोक शुश्रूषया मे. आदौ सणात स्वतपसः सा चतुस्सन अभूत. प्रागकल्प संप्लव विनष्टम इह आत्मतत्त्वं सम्यक जगात मुनय यत् अचक्षताम अचक्षतात्मन. धर्मस्य दक्ष दुहितरी अजनिष्ट मूर्त्यां नारायण नर इति स्वतप प्रभाव दृष्ट्वा आत्मन भगवत नियम आवलोपम देव तू अनंग पृतना घटितुम न शेकुः. भाषांतर. निरनिराळे ग्रह लोक निर्माण करण्यासाठी मला खडतर तपस्या करावी लागली आणि त्यामुळे माझ्यावर प्रसन्न होऊन भगवंत चतुष्कुमारांच्या सनक सनंद सनत कुमार सनातन रूपाने अवतरित झाले. पूर्वीच्या कल्पामध्ये सृजनामध्ये आध्यात्मिक सत्य नष्ट झाले होते, परंतु चतुष्कुमाराने ते इतक्या सुंदर रीतीने विशद करून सांगितले की ऋषीमुनींना सत्याची तत्काळ अनुभूती झाली. अ कठोर तपाचरणाचा आपला वैयक्तिक मार्ग दाखवण्यासाठी भगवंत दक्षकन्या आणि धर्माची पत्नी मूर्ती हिच्या पोटी नारायण आणि नर या जुळ्या मुलांच्या रूपामध्ये अवतरित झाले. मदन सहचारिणी असणाऱ्या स्वर्गीय सौंदर्यवतींनी त्यांचा व्रतभंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या अपयशी ठरल्या, कारण भगवंताच्या शरीरातून आपल्या सारख्याच अनेक सौंदर्यवती उत्पन्न होत आहेत असे त्यांना दिसले. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीव साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांची विशिष्ट कार्य, श्लोक क्रमांक पाच आणि सहा समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या पाचव्या श्लोकात ब्रह्माजी नारद मुनींना सांगतायत की निरनिराळे ग्रहलोक निर्माण करण्यासाठी मला खडतर तपश्चर्या करावी लागली आणि खडतर तपश्चर्या केल्यामुळे काय झालं की भगवंत माझ्यावर संतुष्ट झाले आणि मग भगवंतांनी चतुष्कुमार म्हणजे सनक, सनत कुमार, सनंदन, सनातन यांच्या रूपाने त्यांनी अवतार धारण केला. आणि पूर्वीच्या कल्पामध्ये जे आध्यात्मिक सत्य नष्ट झाले होते ते ह्या चतुष्कुमाराने इतके सुंदर रीतीने सांगितलं की ऋषी मुनींना सत्याची लगेच अनुभूती झाली, तत्काळ अनुभूती झाली. आणि दुसऱ्या श्लोकात ते सांगतात आहे की हा जे कठोर तपाचरण आहे, तपस्या करण्याचा जो कठोर अ, मार्ग आहे, हा वैयक्तिक मार्ग दाखवण्यासाठी भगवंत म्हणजे कसं आपण अ, तपश्चर्या करावी तो मार्ग दाखवण्यासाठी भगवंत स्वतः दक्ष कन्या मूर्ती आणि धर्माची पत्नी हिच्या पोटी नारायण आणि नर या जुळ्या मुलांच्या रूपाने अवतार घेतला. आणि ह्या नर नारायणनी जेव्हा तपस्या करीत होते त्यावेळेला त्यांना अ, विचलित करण्याचा, त्यांचा व्रतभंग करण्याचा ज्या मदन सहचारिणी म्हणजे ज्या अप्सरा त्या अ, अ, देवलोकातील ज्या सेलेस्टियल जे म्हणतो आपण त्या तिथल्या त्या सौंदर्यवतीने त्यांचा व्रतभंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या अपयशी ठरल्या. कारण भगवंताच्या शरीरातून त्यांच्यासारखेच अनेक सौंदर्यवती उत्पन्न होत आहेत असे त्यांना दिसले आणि त्यामुळे त्या अ, अपयशी ठरल्या. आणि तेच आपल्याला या अ, दोघं श्लोकातून अ, दोघं अवतारांबद्दल, एक आहे अ, चतुष्कुमार अवतार आणि एक नर नारायण अवतार, यांच्याविषयी आपल्याला प्रभूजी सुंदर रीतीने सोप्या भाषेत समजून सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम माताजी. तर इथे आपण पाहतोय की ब्रह्माजी जे आहेत ते नारदजींना वेगवेगळ्या अवतारांविषयी गौरवपूर्ण वर्णन करत आहेत. हे सर्व अवतार विशिष्ट उद्देशाने प्रकट होतात. धर्माची स्थापना करण्यासाठी, विस्मरणात गेलेल्या सत्याचे पुनरुज्जीवन करण्यासाठी आणि स्वतःच्या जीवनचरित्राद्वारे मानवजातीला शिक्षण देण्यासाठी.
तर आज आपण हे दोन महत्त्वपूर्ण अवतार पाहत आहोत. जसं माताजींनी सांगितलं, चतुष्कुमार ज्यांनी सृष्टीच्या आरंभी लोपलेले आध्यात्मिक ज्ञान पुन्हा प्रस्थापित केलं, आणि नर–नारायण ऋषी ज्यांनी तपस्या व ब्रह्मचर्य हे आध्यात्मिक जीवनाचे अधिष्ठान आहे हे दाखवून दिलं. हे दोन्ही अवतारांना एकत्रितपणे स्पष्ट केलं जातं की ज्ञान, वैराग्य, भक्ती या तिन्हींची आवश्यकता आहे मुक्तीसाठी. चतुष्कुमारांचा जर विचार केला तर तपस्येमुळे पुनर्स्थापित झालेले सनातन ज्ञान त्यांच्यामुळेच होऊ शकलं. आता सृष्टीची जर पार्श्वभूमी पाहिली तर प्रत्येक सृष्टी अज्ञानाने सुरू होते, कारण की आध्यात्मिक सत्य विस्मृतीत जातं. प्रलय झाल्यानंतर परमसत्याचे सर्व ज्ञान लुप्त होते. आणि ब्रह्मांचं कार्य केवळ शरीर निर्मिती नाही, तर आध्यात्मिक ज्ञान पुन्हा प्रस्थापित करणंही आहे. आणि म्हणून मग ब्रह्माची तपस्या करतात आणि मग सृष्टीवर परमेश्वराची कृपा होते. त्यांची तपस्या पाहून प्रभू प्रसन्न होतात आणि चतुष्कुमारांच्या रूपाने प्रकट होतात. हे कुमार सनातन कुमार आहे, लहान बालकासारखे, परंतु वैराग्य व ज्ञानाचे मूर्तिमंत स्वरूप. यांच्याकडून आपल्याला शिकवण मिळते की ज्ञान केवळ तपस्येतून प्रवाहित होते, भोगातून नव्हे. आता यांची जर ओळख पाहिली आपण तर सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. खर तर हे ब्रह्माजींचे पहिले पुत्र आणि ते नेहमी मात्र पंचवर्षीय नित्य ब्रह्मचारी, नैष्ठिक ब्रह्मचारी स्वरूपात राहतात. त्यांचं प्रतीक हे निर्मळता, वैराग्य व निरागस साधेपणा आहे. प्रलयानंतर आत्मतत्ज्ञानाचे ज्ञान हरवले होते. कुमारांनी हे आवश्यक तत्व पुन्हा प्रस्थापित केलं, सनातन ज्ञानाचं पुनरुज्जीवन केलं. भगवद्गीतेमध्ये सुद्धा याचा संदर्भ आपल्याला घेता येऊ शकतो. चौथ्या अध्यायातील पहिला आणि दुसरा श्लोक इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की योग्य ज्ञान परंपरेने येत गेले, पण कालांतराने हरवले, त्यामुळे ते पुन्हा दिले. कुमारांनीही तसंच विस्मृतीत गेलेलं ज्ञान पुनर्जीवित केलं आहे. विष्णू सहस्त्रनामांचा जर संदर्भ घेतला तर प्रभूला सनातन आणि सनातनतम म्हटलं जातं. आता जीव सनातन आहे, परंतु तो काय होतो, त्याचं पतन होऊ शकतो आणि प्रभू मात्र सनातनतम आहेत, ते कधीही पडत नाहीत. आणि म्हणून कधी कधी आपल्याला समजवलं जातं की आपण काय करायला पाहिजे, आपण आत्मदान करून द्यायला पाहिजे, कारण की सन शब्दाचा अर्थ दान असाही होतो. आपण जेव्हा प्रभूला सर्व काही अर्पण करतो तेव्हा प्रभू सुद्धा स्वतःला ही भक्ताला देतात. ये यथा माम प्रपद्यन्ते ताम तथैव भजाम्यहम मम वर्तमानु अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वेषा.
तर कुमारांचं ध्येय आत्मसाक्षात्काराचं ज्ञान पुन्हा प्रस्थापित करणं होतं. उद्दिष्ट देह अभिमाना पलीकडील आत्मा व परमात्म्याचे सत्य शिकवलं. त्यांनी वैराग्याचा आदर्श निर्माण केला. ब्रह्माला पुढील सृष्टीची अपेक्षा होती, तरी कुमारांनी ब्रह्मचर्य स्वीकारलं. शिकवण की शाश्वत हित तात्पुरत्या कर्तव्यापेक्षा मोठं आहे. एकदा ते कृष्णाची भेट घ्यायला गेले होते आणि तिथे त्याच्या अगोदर ते ज्ञानामध्ये अप्रतिम होते एकदम, परंतु भक्तीमध्ये नव्हते आलेले. परंतु तिथे भगवानाच्या चरणांवरील तुळशीच्या सुगंधाने कुमार भगवत भक्त झाले. ते इथून आपल्याला शिकायला मिळतं की भक्तीची शक्ती ज्ञानांनाही परमभक्त करू शकते. दैनंदिन व्यवहाराचा विचार केला तर जसं ऋषींनी सहज कुमारांचा उपदेश ग्रहण केले, तसेच आपणही नम्रतेने परंपरेतून ऐकल्यास सत्य स्पष्ट होऊ शकते. ब्रह्माची तपस्या, कुमारांचे वैराग्य यामुळे आपल्याला कळतं की ज्ञान फक्त तपस्येतून जन्मते आणि हे अधिकाधिक स्पष्ट होऊन जातं. भक्तीमध्ये आपल्याला काय शिकायला मिळेल याच्यातून, तर कुमारांसारखे साधेपणा, ब्रह्मचर्य व भक्ती आणि ब्रह्मांसारखी तपस्या, प्रामाणिकता व जबाबदारी. जसं भगवत मध्ये आपण पाहिलंय पहिल्या स्कंदातील दुसऱ्या अध्यायातील सातव्या श्लोकामध्येच, की जिथे आपल्याला कळतं की भक्तीमुळे ज्ञान व वैराग्य प्राप्त होते. कुमार हेच तत्व मूर्तिमंत आहे. वासुदेव भगवती भक्तियोग प्रयोजित जनयाती आशु वैराग्यम ज्ञानम च यत अहेतुकम. तर याचा निष्कर्ष हाच निघतो की चार कुमारांनी अज्ञानाच्या अंधकारात प्रकाश प्रस्थापित केला. त्यांचा आदर्श सांगतो की हे सनातन ज्ञान गुरु, शास्त्र व साधना याद्वारे जपले पाहिजे. वर कृष्ण इथे थांबत नाही, तर कृष्ण तपस्या व मोहातून मुक्तीचा संदेश देण्यासाठी नरनारायणच्या रूपामध्ये परत येतात. आता त्यांच्या अवताराचा उद्देशाचा विचार केला तर नरनारायण तपस्या व ब्रह्मचर्याचा आदर्श दाखवण्यासाठी प्रकट झाले. प्रभू स्वतः मानवतेसाठी मानक निश्चित करतात. मानव जीवनाचे ध्येय ही तपस्या हे आहे. मानव जन्म इंद्रिय भोगासाठी नव्हे, तर आत्मसाक्षात्कारासाठी तपस्या करण्यासाठीच आहे. ऋषभदेव पाचव्या स्कंदातील पाचव्या अध्यायातील पहिल्या श्लोकातच त्यांच्या मुलांना सांगतात की मानवाने दिव्य तपस्या करावी, ज्यामुळे चित्तशुद्धी होऊन ब्रह्मसुखाची प्राप्ती होते. ऋषभ उवाच नायम देह देभाजम नृलोके कष्टान कामान अरते विंगभुजाम ये तपः दिव्यं पुत्रकायं सत्वं शुद्धेत अस्यम आद ब्रह्म सौख्यम तू अनंतम. आणि म्हणूनच जे वैदिक ज्ञान आहे त्याच्यामध्ये वर्णाश्रमाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तसं आश्रम धर्मामध्ये आपण चार टप्पे पाहतो. ब्रह्मचारी, ज्याच्यात गुरुसेवेतील संयम आपण शिकतो. गृहस्थ अर्थात नियमबद्ध जीवन, वानप्रस्थ म्हणजे स्त्री संघापासून दूर होणं आणि संन्यासी म्हणजे संपूर्ण वैराग्य. इथे जर आपण पाहिलं तर चार पैकी तीन आश्रम स्त्री संघ त्यागावर भर देतात आणि मुक्तीसाठी हे आवश्यक आहे. संसार बंधनाची गाठ अर्थात हृदय ग्रंथी. पुरुष स्त्री आकर्षणामुळे संसार बंधनाची गाठ घट्ट होते, त्यामुळे घर, मुलं, संपत्ती यांची आसक्ती निर्माण होते. प्रभूंनी आपल्याला आदर्श दिलाय. जेव्हा स्वर्गातील देवांगना मोह पाडण्यासाठी आल्या तरी प्रभूंनी अनंत दिव्य रूपांची निर्मिती केली, त्यांच्यावर काहीही फरक नाही पडला. तर यातून आपण शिकतो की त्यांचे शरीर मोहातीत होते. एखाद्या गोड पदार्थ विक्री करणाऱ्याचं आपण इथे उदाहरण देऊ शकतो. जसं गोड तयार करणारा स्वतः कला गोडाची लालसा बाळगत नाही, तसंच प्रभू स्वतः सुंदरतेचे स्रोत असूनही भौतिक आकर्षणात फसत नाही. परंतु दुर्दैवाने मायावादी लोक रासलीलेमध्ये गैरसमज करून देतात. भौतिकवादी लोक कृष्णाच्या रासलीलेला भोगरूप समजतात. सत्य मात्र हे की ती पूर्णतः दिव्य असून जीवात्म्यांना भगवानाकडे आकर्षित करण्यासाठी आहे. भौतिक सौंदर्य हे एक भ्रम आहे. बाहेरून सुंदर पण आत रक्त, हाड, मळमूत्र. कोणालाही घ्या, हेच सत्य आहे. मायामुळे आकर्षण दिसते पण ते खोटे आहे. False illusion, false attraction. तो उपाय काय? तर ज्ञान. जसं भगवद्गीतेमध्ये चौथ्या अध्यायातील चौतीस आणि पस्तीसाव्या श्लोकात भगवंत म्हणतात, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्त्वदर्शिनः यद्ज्ञात्वा न पुनर्मोहम एवं यास्यसि पांडव येन भूतानि शेषानि द्रक्ष्यस्य आत्मनि अथ मयि.
ज्ञान व शरणागतीनेच माया जिंकता येते आणि कृष्ण हे मान्य करतात चौदाव्या श्लोकात सातव्या अध्यायात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. तर ज्ञान महत्वाचं आहे आणि ज्ञानासोबतच महत्व कशाला आहे तर साधू संघाला. महाजनांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे जायला पाहिजे. महाजन येन गताः. तर शुद्ध भक्तांच्या संघाने पुस्तक आहे, प्रवचन आहे, कीर्तन आहे, माया नाहीशी होते आणि आपल्याला शुद्ध भक्ती प्राप्त होऊ शकते. याचे प्रत्यक्ष उदाहरण आहेत द्रौपदी, जिला कृष्णाने वाचवलं, किंवा रामानुजाचार्य, प्रभूंनी अनेक वेळा त्यांचं रक्षण केलं. आणि म्हणूनच कृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यती. तर याच्यातील तत्वज्ञान हाच की मायावादी म्हणतात की प्रभू विस्तारात हरवतात, परंतु सत्य हे आहे की पूर्णातून अनंत पूर्ण निर्माण झाले तरी कृष्ण पूर्ण राहतात. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णास्य पूर्णमादाय पूर्णम एव अवशिष्यते. व्यवहारिक जर दृष्टिकोन ठेवला तर इथे आपल्याला कळतं की आपण संयमी जीवनशैली अवलंबायला पाहिजे. शरीर तात्पुरतं आहे हे जाणून कृष्णाच्या दिव्य रूपाकडे आकर्षण वाढवलं पाहिजे. नामस्मरण, श्रवण व सेवा याने मन शुद्ध होते. नरनारायण ऋषी शिकवतात की आत्मसाक्षात्कारासाठी तपस्या, ब्रह्मचर्य, वैराग्य आवश्यक आहे. कृष्णामध्ये हृदय स्थिर केल्यानेच मोहाची गाठ तुटते व मुक्ती मिळते. तर अंतिम सार हाच की चार कुमार ज्ञान व वैराग्य शिकवतात, तर नरनारायण तपस्या व मोहातून मुक्तीचा संदेश देतात. दोघं मिळून दाखवतात की भक्तियोग ज्याला ज्ञान व वैराग्याची साथ आहे तोच खऱ्या मुक्तीकडे व प्रभूच्या शाश्वत सेवेकडे नेतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.